नमस्ते, नमो स्वामी समर्थ. तर ही आहे थंडीमध्ये स्पेशल डोंगरामध्ये बनवलेली गावाकडची अ व्हेरी ओरिजिनल घरगुतीमिसळ. आणि तुम्ही बघू शकता ही तर्री आहे त्याच्यासाठी. पाव आपण असं छान बटर लावून टोस्ट करून घेतलेले आहेत, रोस्ट करून घेतलेले आहेत. आणि ही आहे मटकी, शेव, फरसाण आणि कांदा थोडासा, लिंबू आणि कोथिंबीर. तर आपण आता ह्याची ड्रेसिंग करूया सर्व करण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण मटकी टाकायची आहे. सो ही आहे मटकी. त्याच्यानंतरून आपण हे स्प्रिंकल करूया. त्याच्यानंतरून थोडासा ऑनियन, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण तरी स्प्रिंकल करूया. आणि परत आपण ड्रेसिंग करताना थोडासा कांदा आणि थोडंसं लिंबू आणि दिस is the म्हणजे थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू आणि हा आपला पाव. सो आपली ही घरगुतीमिसळ तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि ही खूप सात्विक आहे, घरी बनवलेली आहे आणि पौष्टिक आहे. खूप अशी सुंदर मिसळ. हरे कृष्ण.